आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की आपलं जे तोंडगाव आहे की नाही, त्या तोंडगावात पानराजो ट्रॅक्टर झालं पलटी. ट्रॅक्टर पलटी झाला, त्याच्यात शेख मतीन शेख नाझीर तोंडगाव हा एक युवक घटनास्थळीच गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज शेतात येऊन राहिली. ट्रॅक्टरात वावरात काहीतरी आंतरमशागतीचं काहीतरी काम चालू होतं, म्हणजे मशागत चालू होती आणि त्या टाईमात की ते ट्रॅक्टर अचानक पलटी झाल्याच्यानं सदर तरुणाला, तुम्हाला दिसत असेल ते अंदर तो पूर्ण पूर्ण चपला, त्या तरुणात घटनास्थळी गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज येत आहे. एक तर कसं आहे, सध्या आता खरीपचा मोसम संपला, आता रब्बीचं कामं चालू होते कास्तकारीचे. तर बहुतेक त्या खाली उतरताना म्हणते हा अपघात झाला. त्यात तो तरुण शेख मतीन शेख नाजीर, वय काही जास्त नव्हतं, 30, 28-30 वर्षाचा तरुण, दोन लेकरं आहेत म्हटलं त्याले, ते गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90वर येत आहे. शेतात आपण काम करतो, पण त्याच्यात जर असं काही झालं तर फारच म्हणजे लयच भीषण गोष्ट आहे. अपघात एवढा, ते झालेली घटना एवढी भीषण होती की काही सेकंदातच त्याचं हे झालं. मग लोक पाहायला गेले बा, म्हणजे वावरात काम करायला सोबती पाहिलं तर हा ट्रॅक्टर असा पलटी झाला होता. त्यात तो तरुण गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90वर येत आहे. शेतात ट्रॅक्टरशिवाय आजकाल तर काहीच काम होत नाहीत, पण थोडीशी काळजीपूर्वक जर केलं की नाही तर अशा काही घटना ज्या आहेत ना, ह्या घटना आपण टाळू शकतो. Gavran 90वर ब्रेकिंग न्यूज येऊन राहिली की बा ट्रॅक्टरच्या खाली दबून एका तरुणाचा घटनास्थळी तो गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज Gavran 90वर येत आहे. थोडंसं शेतात काम करताना ट्रॅक्टर गिक्टर चालवताना ड्रायव्हर लोकांनी काळजी घ्या बा, नाही तर अशी एक घटना मागं निजामपूरला बी झाली होती.